शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्मशानभूमीत बसून अन्नत्याग आंदोलन कर्जमुक्ती पीक विमा नुकसान भरपाई यासह विविध मागण्यांसाठी स्वाभिमानीचे आंदोलन शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी प्रलंबित असलेले पीक विमा देण्यात यावा यासोबतच गेल्या रब्बी आणि खरीप हंगामात झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर जवळील शिरसोडी गावातील मध्ये बसून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांकडून स्वतःला जमिनीत गाडून घेत समाधी आंदोलनाचा इशारा दिला आहे मात्र पोलीस प्रशासनाने विरोध केल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी स्मशानभूमीत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे

ते भांकीवाले येतात बाई बर कड कुठला भरून मी कर्ज जाऊ मला खायला तुम्ही घाला ना खाऊ घाला ना आता गरम चालू नाही खरं एवढं वय झालं आता काय होते काम ना काय माती खाऊ त्याच्यातली कागद की नाही म्हणता होत नाही तू येणार शेती मग काय माती खाऊ खापू त्याच्यातली मी मारकण कार्यालय नांदुरा आपल्या या आंदोलनाला जे चालू आहे आपल्या सर्वांना विनंती करतो की जे आज आपलं आंदोलन चालू आहे ते आपण मागे घ्यावे तुमच्या का काय ज्या काही अडचणी मागण्या असतील मी आमच्या शास तहसील कार्यालयामार्फत या मागण्या वरिष्ठ कार्यालयाकडून शा प्रशासनाकडं पाठवायचं पूर्ण हे करू प्रयत्न करतो वरिष्ठांना विचारून आणि आपण हे आंदोलन मागे घ्यावे अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आज आम्ही आमच्या गावच्या स्मशानभूमीत समाधीसाठी बसलेलो आहे पण आमचं दुर्दैव असं की सरकार नेहमी प्रशासनाला समोर करून आंदोलन दडपण्याचा प्रकार यांचा चालू असते नेहमी पण आता गावगाळ्यातला शेतकरी हा सुज्ञान झालेला आहे गावगाळ्यातला शेतकऱ्याचा पोरगा सुज्ञान झालेला आहे आमचा बाप अडनी पण आमचे पुरा आता भगतसिंगाच्या मार्गानं आंदोलनासाठी उतरलेले आहे आमच्या प्रमुख मागण्या आहे की हा फडणवीस हा फडणवीस झोपलेला आहे यानं प्रत्येक गावातल्या सभेमध्ये सांगितलं आहे की आमचा हरिभाऊ निवडून येऊ द्या आमचा हरिभाऊ निवडून आला की शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू मग आपला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं म्हटल्यावर आज जवळजवळ एक दोन वर्ष झाले झाले की नाही हो एक दोन वर्ष झाले मग यानं सातबारा कोरा करायला पाहिजे होता मग आता हे शेतकऱ्याची काय मसणवटे मसणवाट्याची वाट पाहू राहिले काही मसणवट्यात शेतकरी जायला पाहिजे म्हणून त्यातल्या त्यात आमचा हक्काचा पीक विमा दिला नाही दुष्काळी अनुदान तेरा हजार सहाशे मलकापूर नांदुरा तालुक्यात अजून दोन दोन हजार शेतकरी बाकी आहे बँकांच्या खात्याला होल्ड लावलेले आहे शेतकऱ्याचे म्हणजे एकीकडे एक तुम्ही म्हणता की हा देश आर्थिक महासत्ता बनवणार आहे अरे तुम्ही आर्थिक महासत्ता बनवसान कसे तुम्ही आमच्या या शिरसोळी गावात येऊन पहा आज रोजी चाळीस वर्ष झाले आम्ही पाच वर्ष आले ग्रामपंचायत मध्ये होतो आमच्याजवळ दहा अवशे आहे या नाल्याची आम्ही ना दहा औषध दिल्या अजून एकाही आमदारानं आणि एकाही लोकप्रतिनिधीने याच्याकडे लक्ष दिलं नाही या मसंटीची अवस्था पहा मग एकीकडे एक तुम्ही म्हणता की डिजिटल इंडिया स्मार्ट इंडिया अच्छे दिन आहे मग तुम्ही का फक्त, फक्त हे का फक्त शहरातच लागू करणार आहे का जोपर्यंत आमची कर्जमाफी पीक विमा दुष्काळी अनुदान आणि बँकांना लावलेले होल्ड हे तुम्ही आम्हाला जोपर्यंत देत नाही आम्हाला काही ठोस स्वरूपात देत नाही तोपर्यंत हे समाधी आंदोलन असंच चालू राहील अजितदादा पवार हे सत्तेसोबत गेले त्याचा सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याची फाईल हे फडणवीस साहेबांना आम्हाला सांगावं की हे कोणत्या टेबलवर थांबलेली आहे म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना जर गांजा लावला तर तुम्ही तिथं प्रशासन पाठवून तत्काळ कारवाई करता मग तुमच्या या भ्रष्टतेवर तुमच्या भाजप सरकारच्या म्हणजे तुम्हाला असं वाटते गावगाड्यातल्या मूळ प्रश्नाकडे लक्ष देऊन शेतकऱ्याचे कामं करायला पाहिजे आमचे स्थानिक आमदार हे पंचवीस तीस वर्षापासून झोपलेले आहेत आणि आता तर असे झोपलेले आहे की त्यांना जाग येणे हे कठीण आहे आणि त्यांना कोणी भूलूही शकत नाही हे आमच्या मलकापूर मतदारसंघाची दुर्दशा आहे